नमस्कार. महत्त्वाचं, आज अनेक महिलांच्या खात्यात पैसे जमा झालेले आहेत. चला, सगळे सगळे जुलै, ऑगस्ट, ऑक्टोबरच्या ज्या महिला राहिल्या होत्या, ऑक्टोबरच्या सरासरी 90% महिलांच्या खात्यात पैसे आज जमा झालेत. 7वा हप्ता तुमचा आणि उद्या 8 तारखेला ज्या कुठल्या महिलांच्या खात्यात पैसे जमा होणार आहे, कुठल्या जिल्ह्यात होणार आहे, ती सविस्तर जी काय महत्त्वाची अपडेट आलेली आहे ती आपण घेऊया. ठीक आहे, चला तुम्ही पाहण्यात जर आपल्या चॅनल नवीन असताना अजूनही चॅनल लाईक नसेल, पहिले लाईक करा. चॅनल नवीन असताना शेअर नसेल केलं तर नक्की शेअर करा, कारण नवीन अपडेट तुम्हाला या चॅनलमुळे. त्यासोबत घरकुल योजना आहे, तर त्या घरकुल योजनेचे सुद्धा वाटप सुरू आहे. बांधकाम योजना जी आहे, या बांधकाम योजनेचे सुद्धा जे काय भांड्याचा संच महिलांना मिळतोय, त्या भांड्याच्या संच सुद्धा आता वाटप व्हायला सुरुवात झाली. जे बंद झालं होतं आचारसंहितेमुळे, आचारसंहितेच्या अगोदर अनेक महिलांना त्याचं सुद्धा मोठ्या प्रमाणात आता वाटप झालं आहे, वाटप होत आहे. त्यामुळे तुम्हाला जर त्या ठिकाणी पैसे मिळाले नसतील, त्यासोबत तुम्हाला जे भांड्याचा संच आहे तो संच अजूनही मिळाला नसेल तर काळजी करू नका, तुमच्या खात्यामध्ये त्या संच सुद्धा पैसे ते सॉरी जे भांडे आहेत ते यायला सुरुवात झालेली आहे. चला सर, ओके ओके, चला चला, ओके ठीक आहे, चला हरकत नाही आहे. घेतो कमेंटसुद्धा सगळ्यांच्या घेतो मी, काळजी करू नका, सगळ्यांच्या कमेंट घेतो वन बाय वन. ठीक आहे, चला आता इथं 1500चा हप्ता तुमच्या खात्यात जमा झाला आहे का तर ते चेक करायचं आहे बरं का. तुम्हाला सुद्धा सगळ्यांना आले पैसे, सगळ्यांना. आता इथं त्यांनी जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर असं काही ठेवलं नाही आहे. ज्या ज्या महिलांना, अनेक महिलांना, आता काही महिला होते ज्यांना ऑलरेडी 6वा हप्ता मिळाला, त्यांना सुद्धा 7वा हप्ता 1500 आला आहे आणि काही महिलांना तो हप्ता मिळाला नाही. तर बघूया कोणकोणत्या महिला आहेत. चला सगळ्यांना हाय, ठीक आहे, ओके ओके ठीक आहे, चला सगळ्यांना हाय. घेतोय महत्त्वाचे अपडेट, तुम्हाला फक्त चेक करायचं SMS आलाय का. चला जे श्रुती लाईफस्टाईलवाले म्हणता हाय हाय, ओके welcome, चला हाय सर्वांना हाय, ठीक आहे ठीक आहे, ओके ठीक. आता बघा इथे जर पाहिलं असेल तर ही 1500 रुपये ते तुमच्या खात्यात जमा झालेले आहेत. कोणकोणते महिला आहेत, कुठल्या जिल्ह्यातले आहेत ते पण सांगतोय. तत्पूर्वी तुमचं उद्या 8 तारखेला सुद्धा काही ज्या महिला आहेत त्या महिलांच्या खात्यात राहिलेले जे काही पैसे आहेत ते जमा होणार आहे. ठीक आहे, या संदर्भात जर पाहिलं असेल तर आज 4 वाजता कोणकोणत्या महिला आहेत, कोणकोणत्या महिलांच्या खात्यात आज 4 वाजता पैसे जमा झालेले आहेत. किती वाजता? 4 वाजता. दुपारी पण झालेत, 1 वाजता सुद्धा झालेत आणि 4 वाजता सुद्धा त्या ठिकाणी पैसे जमा झालेले आहेत. दाखवतो दादा, गणेश दादा दाखवतो, स्क्रीनशॉट आहे आपल्याकडे, आहे स्क्रीनशॉटसह आहे आज, काळजी करू नकोस, आहे स्क्रीनशॉट डायरेक्ट 10,500 रुपयाचा स्क्रीनशॉट. ठीक आहे, 12 जिल्ह्यात त्या ठिकाणी पैसे आहेत. तर आज अनेक महिलांच्या खात्यात 10,500 रुपये टोटल जमा झाले, ज्या महिलांना जुलै ऑगस्टमध्ये फॉर्म भरला होता, अप्रुव्हल पण झाला होता, सगळ्या महिलांना पैसे येत गेले, त्यांना आले नव्हते, अशा महिलांना जमा. त्यासोबत जुलै ऑगस्ट आणि आज ऑक्टोबरच्या काही महिला होत्या ज्यांनी ऑक्टोबरमध्ये फॉर्म भरला होता आणि त्यांचा ऑक्टोबरमध्ये फॉर्म अप्रुव्हल झाला नव्हता, पेंडिंगमध्ये होता. आचारसंहिता लागली, त्याच्यानंतर 6वा हप्ता महिलांना मिळाला, त्यांचे आत्ता काही दिवसामध्ये फॉर्म अप्रुव्हल झाले होते, त्या महिलांना आता ऑक्टोबरच्या सुद्धा पैसे जमा झालेले आहेत. हो, त्यांचे पैसे ते जमा झालेले आहेत.
तुम्हाला सुद्धा पैसे आले असतील तर त्याचा नक्की त्या ठिकाणी एक कमेंट करा की पैसे आलेले असतील म्हणून. हां हां ओके, ठीक आहे, चलो. जुलै, ऑगस्ट आणि ऑक्टोबरचे जमा झालेले आहे. ज्या ज्या महिलांना आज 4 वाजता 1 वाजता पैसे जमा झाले असतील त्यांनी कमेंट करायची पैसे जमा झालेले आहेत. सर शाहीन सय्यद आहेत, सर गॅसचे पैसे जमा सुरू आहे. गॅसचे विठ्ठल कोटकर आहेत, कोल्हापूर कधी येणार? बघा गॅसचे जे पैसे आहेत अनेक महिलांना जमा झाले, तुम्हाला सुद्धा होतील, काळजी करू नका. फक्त एवढंच आहे की गॅसचे काही महिलांना लगेच मिळत आहेत, काही महिलांना 2 महिन्यांनी मिळत आहेत, काही महिलांना 15 दिवसांनी मिळत आहेत. पैसे सुरू आहे, झालेलं आहे कंटिन्यू तुमचे, जसं तुम्हाला 6वा हप्ता मिळतोय त्या प्रकारे कंटिन्यू पैसे येत आहेत तुम्हाला. चला, जस्ट श्रुती लाईफस्टाईलवाले आहेत, आले सर thank you म्हणताय. ओके, welcome ताई, welcome, तुमचं हरकत नाही. चला, 7वा हप्ता मोनिका आहेत आणि गॅसचे सुद्धा येणार, सगळ्यांना येणार, एक महिला नाही सर्व महिलांच्या खात्यात जमा होणार आहे. ठीक आहे. आता इथे जर पाहिलं असेल तुम्ही तर हा जो फॉर्म दिसतोय तुम्हाला, इथं काही महिला आहेत, तुम्हाला दाखवतो काय नेमकं. इथं बघा, इथं तुमचं नाव आहे जे खोडलेलं आहे, हरकत नाही आहे. ठीक आहे. इथं तुमचा अप्लिकेशन नंबर आहे, 2 महिला, इथं तुमचा फोटो आहे, ज्या ताई आहेत त्यांचे फोटो आहेत. आणि इथं बघा, एक इथं तुम्हाला एक दिसेल, काय दिसतं बघा, दाखवतो तुम्हाला, त्याला हे करतो मी. काय इथं काय दाखवत आहे, पेंडिंग. ठीक आहे, पेंडिंग. आता ज्या ज्या महिलांचे पेंडिंगमध्ये होते कधीचे, आता हे आहे तुमच्या ऑक्टोबरमध्ये ज्या ज्या महिला होत्या ना ऑक्टोबरमध्ये सगळ्या महिलांचे. आता हे जे ताई आहे यांचा पेंडिंग होता, कधी होता, ऑक्टोबर महिन्यामध्ये फॉर्म भरला ऑक्टोबरमध्ये, तो पेंडिंग होता. आणि आता त्या महिलांचा साधारणतः 1 जानेवारीच्या नंतर यांचा फॉर्म अप्रूव्हल झालेला आहे. काय झालेला आहे, अप्रूव्हल झालेला आहे. अशा महिलांना ऑक्टोबरचे जे आहे ते 6,000 रुपये त्यांच्या खात्यात जमा झालेले, टोटल 6,000 पूर्णपणे त्यांच्या खात्यात जमा झालेले आहे. ज्या कुठल्या महिला असतील ज्यांनी ऑक्टोबरमध्ये फॉर्म भरला होता, अर्ज पेंडिंग होता आणि त्यांना 1 जानेवारी, 31 डिसेंबर, 30 डिसेंबर, 2 जानेवारी SMS आला आहे की तुमचा फॉर्म अप्रूव्हल झाला आहे, अशा महिलांना आज सुद्धा त्या ठिकाणी पैसे जमा झाले. तुम्हाला सुद्धा झाले असतील तर चेक करून घ्यायचं आहे. SMS आला आहे सगळ्या महिलांना. चला, विद्या आहेत, विद्याताई तुम्ही फॉर्म कधी भरला होता एक कमेंट करा. चला एक कमेंट करा की तुम्ही फॉर्म कधी भरला होता. 6,000 आले म्हणता, बघा 6,000 कोणत्या महिलांना आले, ज्या महिलांनी ऑक्टोबरमध्ये फॉर्म भरलाय. कोणत्या महिन्यात, इथं बघा खोडतो याला, मी तुम्हाला दाखवतो एक सेकंद. ऑक्टोबरमध्ये ज्या ज्या महिलांनी फॉर्म भरलाय ना, ऑक्टोबर, या ऑक्टोबरमध्ये फॉर्म भरलेल्या महिलांना 6000 जमा झालेले आहेत. तुम्ही जर ऑक्टोबरमध्ये फॉर्म भरला असेल तर तुम्हाला 6,000 येणार आहे, जास्त येणार नाही. आणि जर त्याच्या अगोदर तुम्ही भरला असेल फॉर्म जुलै ऑगस्टमध्ये तर राहिलेले जे काही पैसे आहेत ते सुद्धा तुम्हाला तुमच्या खात्यामध्ये जमा होतील. परभणी डिस्ट्रिक्ट गणेश दादा येणार आहेत, सगळेच येणार आहेत. हा, चला, कोणी विद्या आहेत, मला फक्त 6000 रुपये आले आहेत, तर बाकीचे कधी येतील? ठाणे, कळवा, ओके. चला, अशा आहेत, मला SMS येत नाही. ओके, तर येईल जाईल, काळजी करू नका. डायरेक्ट बॅलन्स आहे तुमचं, बॅलन्स चेक करून घ्या. SMS जर नाही आला तर काळजी करायची नाही. डायरेक्ट तुमचं जे मेन बॅलन्स आहे ते एकदा चेक करून घ्या, कळून जाईल. आणि लाईक करून द्या एकदा. चला, लाईक करत नाही तुम्ही, एकदा लाईक करून देत जा आणि सर्व महिलांपर्यंत नक्की हा व्हिडिओ सुद्धा शेअर करा. ठीक आहे, चला, ओके, ठीक. ऑक्टोबरमध्ये कोणी असतील फॉर्म भरलेला, ज्यांचा फॉर्म पेंडिंग होता त्या ताईला बघा एकदा चेक करा. मेसेज आला असेल तुम्हाला हरकत नाही, तुमचं मेन बॅलन्स चेक करा, पेंडिंग होता. 1 तारखेला तुम्हाला अप्रुव्हलचा SMS आलाय आणि आता तुमच्या खात्यामध्ये जे काही त्याचे पैसे जमा झालेले. अशा कोणी आहेत का महिला? त्यांनी सुद्धा कमेंट करा की पैसे जमा झाले असतील तर पटकन दिवशी कमेंट करा सगळ्यांनी. हो, शिलाई मशीन संदर्भात नवीन अपडेट अजून आले नाही दादा, पण तुम्ही जर त्या ठिकाणी बांधकाम कामगार योजनेचा फॉर्म भरला असेल तर त्याचा जो भांड्याचा संच आहे तो यायला सुरुवात झाली, जो ऑक्टोबरमध्ये आला, आचारसंहिता लागली, ऑक्टोबरमध्ये खूप मोठ्या प्रमाणात भांडे संच आला आणि नंतर आता सुरुवात झालेली आहे. तुम्ही फॉर्म भरला असेल तर चेक करून घ्या, तुमचा थंब घेतात ते, नंतर तुम्हाला जो तुमचा ॲड्रेस दिला आहे, मोबाईल नंबर दिला त्याच्यावर तुम्हाला बोलवतात आणि ते तुमचा थंब घेऊन तुम्हाला त्या ठिकाणी काय देतात, पैसे दिले जातात नाही तर भांड्याचा संच दिला जातो. आणि भांडेसुद्धा अतिशय क्वालिटीचे भांडे आहे, खूप मोठे एक संसार निर्माण होईल एवढे भांडे त्या ठिकाणी तुम्हाला 1 रुपयाच्या फॉर्ममध्ये दिले जातात. ते सुद्धा तुम्ही सगळ्यांनी चेक करायचं आहे. कोणी भरला नसेल तर त्याचंसुद्धा नवीन रजिस्ट्रेशन सुरू झालं आहे, फॉर्म भरून घ्या सर्वांनी. ठीक आहे. आता जर पाहिलं असेल तर सुरुवातीला ज्या पुण्यामध्ये पाहिलं तुम्ही तर पुणे बघा, पुणे जिल्ह्यामध्ये सुद्धा अनेक महिलांना आली, यवतमाळ जिल्ह्यामध्ये अनेक महिलांच्या खात्यात पैसे जमा झालेले आहेत. ठीक आहे. जालना शहरमध्ये पैसे आलेले आहेत. आज अनेक महिलांच्या एक 12 ते 13 जिल्ह्याच्या जिल्ह्यात पैसे जमा झाले, त्यात तुमचा नंबर आहे का चेक करून घ्या. 7वा हप्ता जो आहे तो सुद्धा अनेक महिलांच्या खात्यामध्ये आला आहे. धुळे आहे, भुसावळमध्ये, जळगावमध्ये पैसे जमा झालेले आहेत. ठीक आहे. हां, आणि लाडक्या बहीण योजनेचे पैसे न येण्याचे त्या ठिकाणी काही कारणं आहेत. त्यातलं सर्वात महत्त्वाचं जे कारण बघा, कुठल्या कारणामुळे पैसे तुम्हाला जमा न झाले, 3 कारणापेक्षा एक महत्त्वाचं कारण तुमचं हे आहे. हे कुठलं, तर तुमचं आधार लिंक नव्हतं, ज्या महिलांना नव्हतं त्यांचं 10,500 रुपये जमा झाले नंतर केल्यानंतर.
तर आधार लिंक सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि तुमची अर्ज जे आहेत, हे अर्जाची प्रक्रिया आहे ती सुद्धा होणार आहे. आणि 2100 रुपये जे का तुम्हाला मिळणार आहेत तर ते लगेच आत्ता अजिबात मिळणार नाही. त्यासाठी तुम्हाला एप्रिल महिना उजवाडा लागणार आहे. एप्रिलच्या नंतर किंवा एप्रिल महिना म्हणजे मार्चच्या नंतर एप्रिल महिन्यात राज्याचे अर्थमंत्री अजितदादा पवार अर्थसंकल्प मांडतील आणि मग तुम्हाला 2100 रुपये ते तुमच्या खात्यामध्ये जमा होतील. किती? 2100 रुपये. सध्या किती मिळत आहे तुम्हाला? 1500. ते 1500 तुमचे कंटिन्यू मार्चपर्यंत असतील. एप्रिलमध्ये तुम्हाला 2100 रुपये जो हप्ता येतो, 2100चा हप्ता एप्रिल या महिन्यात तुमच्या खात्यात जमा होणार आहे. किती? 2100 रुपये. आता किती मिळत आहेत? 1500. मिळाले असतील तर कमेंट करा की 1500 रुपये जमा झालेले आहेत, तुमच्या खात्यात येऊन जाईल. हां, ठीक आहे. बँकेत एकदा चेक करून घ्या. कोणी असेल ओळखीचं तर बँकेवाला सांगतात ते बॅलन्स किती आले, जमा झालेले किंवा नाही. ठीक आहे. हां, आता इथं बघा, हे महत्त्वाचं आहे. सरकार पुन्हा सत्तेस आल्यावर अर्जाची पडताळणी करणार आहे, तर हो, तुमच्या अर्जाची पडताळणी करणार आहे. त्यासाठी सर्वात महत्त्वाचं आहे की तुमचं उत्पन्न किती आहे. 2.5 लाखापेक्षा तुमचं जास्त जर उत्पन्न असेल तर तुम्हाला या ठिकाणी अपात्र केलं जाऊ शकतं का? तर हो, नक्की. परंतु ज्या ज्या जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी सातारा असेल, यवतमाळ असेल, धुळे असेल, एकूण सगळ्यात जास्त अर्ज जे तक्रारी आल्या, सुरुवातीला तुमच्या तक्रारीचं निवारण केलं जाईल, पूर्ण अर्ज चेक केले जातील खरंच आहे का, आणि त्याच्यानंतर मग तुमची प्रोसेस असणार आहे. मग खरंच तुम्ही अपात्र असाल तर अपात्र होणार. त्याच्यासोबत तुम्ही मोदी सरकारचे 6000 वर्षाला घेत असतात, शिंदे सरकारचे नमो शेतकरीचे, PM किसानचे 6000 वर्षाला 12,000 घेत असाल तर तुम्हाला त्या ठिकाणी एकच काम करायचं आहे. काय एकच काम बघा, हे तुमचे आता ह्या महिला आहेत त्यांना ऑलरेडी 3000 मिळाले होते. कधी मिळाले होते 3000 ना? 5 डिसेंबरला यांच्या खात्यात 3000 जमा झाले. 5 डिसेंबर, 5 डिसेंबरला 3000 जमा होते. ज्यांना सुद्धा त्या ठिकाणी पैसे जमा झालेले आहेत ते सुद्धा एकदा चेक करून घ्यायचं सगळ्यांनी. हां, कुठल्या बँकेमध्ये आता अनेक जणांचं म्हटलं की आमची बँक पैसेच जमा नाही झाले, आमच्या बँकेचा काही प्रॉब्लेम, अजिबात प्रॉब्लेम नाही. फक्त प्रॉब्लेम एकच आहे, तुमचं आधार सीडिंग ॲक्टिव्ह असावं. आधार लिंक जर ॲक्टिव्ह असेल तर बाकी तुम्हाला अजिबात काही प्रॉब्लेम येत नाही. आधार सीडिंग एकदा चेक करायचं आपलं ॲक्टिव्ह आहे का. जर ॲक्टिव्ह असेल आधार सीडिंग तर तुमच्या खात्यात पैसे जमा होतील. त्यामुळे कुठलीही बँक असू द्या, सगळ्या बँकेमध्ये पैसे आत्तापर्यंत जमा झालेले आहेत. कुठलीच बँक अशी नाही की ही विशिष्ट बँक आहे याच बँकेत प्रत्येक वेळेस पैसे येतात असं नाही आहे. सगळ्या नॅशनलाइज बँक असतील, कॉर्पोरेट बँक असतील, सगळ्या बँकेत पैसे येत आहेत. डिसेंबरचा ज्यांना ज्यांना मिळाला आहे पुणे सिटीवाले, तो तुम्हाला जानेवारीचा सुद्धा हप्ता येईल, काळजी करू नका सगळ्या महिलांना. किती बाबांनो, जानेवारीच्या आता 1500 तुमचे एक मार्चपर्यंत तुम्हाला 1500 येणार आहे. म्हणजे तुमचा आता हा जो 7वा हप्ता आहे हा 1500, 8वा हप्ता तुमचा फेब्रुवारीचा 1500, 9वा हप्ता तुमचा मार्चचा, म्हणजे 9 हप्त्यापर्यंत तुम्हाला 1500 रुपयेच तुमच्या खात्यामध्ये जमा होणार. याच्या व्यतिरिक्त एक्स्ट्रा पैसे तुम्हाला मिळणार नाही. किती? 1500 रुपये. किती हप्ते पण 9. 10वा जो हप्ता आहे त्या 10व्या हप्त्याला तुम्हाला पैसे मिळतील. किती रुपये रे बाबांनो? तर 2100 रुपये. आणि 2100 रुपये मिळायच्या अगोदर तिथं एक असं राहणार आहे की तुमचे जे पैसे आहेत अनेक अटी शर्तीसह मग ज्या ज्या महिला तिथं अपात्र असतील त्या पूर्ण अपात्र केल्या जातील आणि मग नव्याने 2100 रुपयापासून नवीन अर्थसंकल्प, नवीन तरतूद, नवीन GR सगळ्या गोष्टी असणार आहे. चला, मेरे दिसंबर में 9000 आए दादा, जानेवारी के नहीं आए. ठाणे जिल्हा, डिस्ट्रिक्ट उल्हासनगर. ठीक आहे, ठाण्यामध्ये विजय येऊन जातील. आता राहिलेले जे पैसे आहेत ते सुद्धा तुमच्या खात्यात सगळ्या महिलांचे जमा होतील. फक्त एकदा चेक करा तुम्हाला SMS आलाय का, कारण गॅसचे पैसे अनेक महिलांना 1500 रुपये जमा झालेत आणि त्या महिलांना वाटतं की ते पैसे ते आम्हाला लाडक्या बहिणीचे आहेत. बघा, गॅस सबसिडीचे 1500 जमा झालेत. काय गॅस सबसिडी किती रुपये? 1500. तिथं तुम्हाला सबसिडी असं आहे बघा, असं जर असेल सबसिडी तर समजायचं हे तुम्हाला गॅसचे पैसे जमा झाले 1500 रुपये. किती रुपये? 1500 रुपये. कशाचे? गॅसचे. लाडक्या बहिणीचे नाही. लाडक्या बहिणीचे तुम्हाला एक संक्रांतपर्यंत चालू आहे, संक्रांतपर्यंत येतील. 14 तारखेला, 14 जानेवारी संक्रांत आहे. या 14 जानेवारीच्या अगोदर सगळ्या ज्या ज्या महिला राहिल्यात त्या सगळ्या महिलांच्या खात्यात पैसे जमा होतील. ठीक आहे, चला थांबतोय. सगळे लाईक करा, शेअर करा. ठीक आहे, आणि काळजी करू नका, पैसे जमा होतील सगळ्यांना. बांधकाम कामगार फॉर्म भरणार असेल भरून घ्या. 20 लाख घरकुल आहे, त्या 20 लाख घरकुलचा सुद्धा फॉर्म नसेल भरला तर भरून घ्या. त्याची सुद्धा लिस्ट मोबाईलवर सुद्धा ऑनलाईन आलेली वेबसाईटला बघून घ्या सर्वांनी. सर्व.